उद्घाटन भूमिपूजन सोहळ्यानिमित्त उपस्थित झालेले या परिसरातील सर्व सन्माननीय नागरिक, माता बंधू आणि भगिनी आणि आजच्या या भूमिपूजन सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून आपले आदरणीय दादा निलेश दादा शिंदे साहेब यांच्या हस्ते आपण हा भूमिपूजन सोहळा संपन्न करणार आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे आदरणीय निलेश दादा, त्याचबरोबर रमेशदादा गायकवाड, त्यानंतर या महिला संघटना राधिका मॅडम, हे सर्व पदाधिकारी शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आनंददादा गायकवाड तसेच आमचे मित्र पंजाबी हे सर्व पत्रकार प्रतिनिधी सुद्धा आणि तसेच शेख साहेब या ठिकाणी सर्व पत्रकार प्रतिनिधी आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मनापासून शिवसेनेच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आजच्या भूमिपूजन सोहळ्याचं औचित्य म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय आणि 24 कल्याण लोकसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार कार्यकुशल असे खासदार सन्माननीय <clears throat> Shrikant Shinde साहेब यांच्या विकास निधीतून जवळपास 25 लक्ष निधी या परिसरासाठी विकासाच्या निधीसाठी त्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. आणि या परिसरामध्ये शबरी कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि गणेशनगर परिसरामधील आजूबाजूच्या परिसरामध्ये पायवाटा आणि गटारी भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. असा हा विकास निधीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले जिल्हा कल्याण प्रमुखचे, ठाणे प्रमुखचे जिल्हा प्रमुख, शिवसेना प्रमुख गोपाळजी लांडगे साहेब हे काही अपरिहार्य कारणास्तव उपस्थित होऊ शकले, त्या दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आणि हा जो कार्यक्रम ज्यांच्या प्रयत्नातून होत आहे त्या शिवसेना विधानसभा संघटकच्या सन्माननीय भारती मंगेश जाधव यांच्या प्रयत्नातून हे सर्व कामाचं भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय अथक परिश्रम घेऊन या शिवसेना आपल्या समाज कामासाठी अत्यंत उपयोगी पडते. त्याचबरोबर त्यांचं कारणच आहे की 80% समाजकारण आणि 20% जे राजकारण आहे अशा भूमिकेमधून शिवसेनेचा हा फंडा आहे. सन्माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या कुशल मार्गदर्शनातून त्यांनी पेरून ठेवलेल्या या विकासाचे जे काही वाटा आहेत त्या सध्या या विकास निधीच्या माध्यमातून सध्या प्रयत्नशील होत आहेत. आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री.
89 मंगलराघोनगर या ठिकाणी शाबरी कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी तसेच गणेशनगर या भागामध्ये विविध विकास कामं माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या विकास निधीतून 25 लक्षाचं काम या ठिकाणी भारती जाधव यांच्या प्रयत्नातून होत आहे. मला वाटतं हा भाग जो आहे इथं सेनेला मानणारा भाग आहे आणि सातत्याने इथले लोक सेनेच्या नेहमी पाठीमागे असतात. त्यामुळे ह्या भागाचा विकास आणि कार्यकर्ते जास्ती असल्यामुळे इथं आमच्या प्रत्येक गल्लीबोळामध्ये आमचे कार्यकर्ते इथं मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे इथला जो विषय असतील, कुठल्याही प्रकारचे जे विषय असतील ते सातत्याने भारती जाधव, आमच्या राधिका गुप्ते असतील, दराडे मॅडम असतील, मनीषा असेल किंवा अनेक इथले जे पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी नितीन जावळे असेल, शाखा प्रमुख, हे सगळे सातत्याने माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे मांडत असतात. शिवसेना म्हणजे एक 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारी संघटना आहे. त्यामुळे हे सगळे लोक सातत्याने लोकांच्या कामाला अडीअडचणीला धावून जाणारे हे सगळे आम्ही हे सगळे मंडळी आज या ठिकाणी भारती जाधव यांच्या माध्यमातून ह्या विकास निधी इथं होत आहे. मला वाटतं कल्याण पूर्वेमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून अनेक असे विकास कामं या ठिकाणी झालेली आहेत. आज तुम्ही जर बघितलं असेल कल्याण पूर्वेमध्ये जे जे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते जे झालेले आहेत ते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून झालेले आहेत. आज अनेक असे कामं अजूनही प्रलंबित आहेत आणि ते सातत्याने आपण पाठपुरावा करून ते मार्गी नेण्याचा आपण प्रयत्न करतो. मला वाटतं भारती जाधवसारखे कार्यकर्ते आज प्रत्येक प्रभागात असतील तर निश्चितपणे या कल्याण पूर्वेचा जो विकास आम्ही साध्य करायचा आम्ही जी अपेक्षा ठेवतोय ती निश्चितपणे होईल असेच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. मला वाटतं राणी बोलली की ती महिला एकटी असताना एवढं कामं करते. मला वाटतं शिवसेनेच्या या सगळ्या रणरागिणी आहेत.
त्यामुळे त्यांना कोणत्या सपोर्टची गरज नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये 50% आरक्षण महिलांचं असल्यामुळे अशा महिला पुढे आल्या तरच खऱ्या अर्थाने आपण त्यांना कोणाला संधी देऊ शकतो. तर सातत्याने आपण काम करत राहा, पक्ष निश्चितपणे तुमची दखल घेईल आणि तुमच्या ह्या कामाला आम्ही शुभेच्छा देतो. आपण सगळेजण सहकारी इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहील, त्याबद्दल सगळ्या नागरिकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद, नमस्कार.
वंदन करते. आज गणेशनगर विभागामध्ये अनेक उद्घाटनाचे कार्यक्रम आहेत. आमचे दमदार नेतृत्व श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून कल्याण पूर्वेचं कायारूप बदलणार आहे, त्याची सुरुवात आहे. मी तर म्हणते ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. यानुसार संपूर्ण कल्याण पूर्वेचं ते कायापालट करणार आहेत. आणि आजचा जो निधी आहे तो आमचे विधानसभा संघटक भारतीताई जाधव यांच्या माध्यमातून श्रीकांत शिंदेंनी या गणेशनगर विभागामध्ये जो दिलेला आहे त्याबद्दल सुद्धा मी त्यांचा आभारी मानते. आत्ताच आमचे शांत संयमी शहर प्रमुख निलेशजी शिंदे म्हणाले की महिलांचं 50% आरक्षण आहे. दादा, तुमच्यासारखे जर पाठिंबे असतील तर खरोखर या कल्याण पूर्वमध्ये आम्ही महिलांना जे 50% आरक्षण आमच्या भारतीय संविधानामध्ये दिलेलं आहे त्याचं आम्ही चीज करून दाखवू. आम्ही सर्व शिवसेना रणरागिणी आहोत. या प्रभागामध्ये नागरिकांच्या कामासाठी तत्पर राहू. माझे दीर आदरणीय नरेंद्रजी गुप्ते यांनी सुद्धा 5 वर्ष या प्रभागामध्ये चांगली कामं केलेली आहेत आणि प्रत्येकजण शिवसेनेचा जो आहे पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे, व तळमळीने या प्रभागातील कार्यकर्त्यांसाठी धावून जातो आणि या प्रभागातील कार्यकर्त्यांची नागरिकांची वेगळीच नाळ शिवसेनेशी निगडीत आहे, बाळासाहेबांच्या कार्याशी निगडीत आहे, कर्मवीर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कार्याशी निगडीत इथल्या शिवसैनिकांची नाळ जोडलेली आहे. आमचे रमेशदादा गायकवाड पण इकडे जुने रहिवासी आहेत, तेही बरेच आपल्याला पाठिंबा करतात प्रत्येक कार्यातून. तर असाच कार्याचा झोत, कार्याचा प्रवाह अखंड कल्याणपूर्वामध्ये चालू राहावा अशी मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करते. आणि त्यासाठी आमचे दमदार नेतृत्व, आमचं तरुण नेतृत्व खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांना आई भवानी बळ प्राप्त करून द्यावं ही सद्भावना व्यक्त करते. आणि माझी मैत्रीण भारती जाधव हिला पुढच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज की जय. जय भवानी. माता रमाईचा जय.
पाठपुरावा भारतीताईंनी केला त्याबद्दल त्यांना प्रभागाच्या वतीने आणि स्थानिक नागरिकांच्या वतीने धन्यवाद देतो. कारण छोटासा जरी निधी असेल तर आम्ही नगरसेवक होतो, निधी मिळवण्यासाठी खूप सारखं पाठी लावावं लागतं आणि त्यांनी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्याकडून तो निधी उपलब्ध केला, त्या वतीने त्यांना मी खूप खूप धन्यवाद देते की अशीच पुढील वाटचाल त्यांची चांगली राहो, विकास कामांकडे जसं लक्ष दिलं जसं त्या पद्धतीने ते लक्ष देतील आणि प्रभागाचा विकास करतील अशी मी आशा बाळगते आणि पुन्हा त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देते. खूप खूप धन्यवाद भारतीताई, असंच काम करत राहा. कारण खासदार श्रीकांतजी शिंदे आपण बघतोय, निलेश दादा हे कल्याण पूर्वेचा कायापालट हा खासदार साहेबांच्या निधीतून अनेक विकास कामे कल्याण पूर्वेत झालेली आहे आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे आज आपल्या प्रभागामध्ये याचं काम होतंय विकास कामांचं गणेशनगर परिसरामध्ये, त्याबद्दल भारतीताईंना धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया.
राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून मी आज ज्या शिवसेना पार्टीमध्ये कार्यरत आहे ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर कल्याण लोकसभेचे अतिशय बोलतात ना जवळचे आणि युवा तरुणांच्या एकदम मनातले असे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, तर यांचं कार्य एवढं चांगलं आहे. कल्याणपूर्वेमध्ये सर्वच प्रकारचे त्यांचे कामं, रस्ते असो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असो कल्याण पूर्वेमधील, की पत्रीपूल असो, हे सर्व जे मोठे मोठे कामं आहेत हे खासदार साहेबांच्या माध्यमातून आज कल्याण पूर्वेमध्ये आम्ही बघत आलेलो आहोत. आणि त्याच आज याच्याने माझी बी एक बोलतात ना स्फूर्ती हे झालं की वार्डामधले काही अनेक प्रश्न होते जे माझ्यापर्यंत पोहोचले, म्हणून मी साहेबांपर्यंत ते घेऊन गेले आणि या कामाचं त्यांच्याकडे पाठपुरावा मी केला. खरं तर बघायला गेलं तर आमच्या महिला जिल्हा शिवसेनेच्या प्रवक्त्या विजयताई पोटे आणि कल्याण शहर प्रमुख निलेशदादा शिंदे आणि आमच्या जिल्हा प्रमुख छायाताई वाघमारे यांची उपस्थित मला या कार्यक्रमाला मिळाली भूमिपूजनच्या दिवशी. आणि भूमिपूजन गोपालजी लांडगे साहेब आमचे कल्याण जिल्हा प्रमुख शिवसेनेचे आहेत, त्यांच्या हस्ते करण्यात येणार होतं, पण त्यांची तब्येत बिघडल्यामुळं ते येऊ शकले नाही. त्यांचा स्वतः कॉल येऊन गेला. मग मी म्हटलं सर, साहेब बोलले तुम्ही करून घ्या. मग त्यांच्या आदेशानेच आणि आम्ही कल्याण पूर्वेतील सर्वच रमाकांत देवळेकरांनी पण मला फोन करून सांगितलं, ताई आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहे. पुष्पाताई ठाकरे असो, पल्लवी बांदवडेकर असो, या सर्व महिलांनी माझे फोन करून एक शुभेच्छा देऊन मला पाठी सपोर्ट केला आणि इथे उपस्थित आमच्या उपजिल्हा प्रमुख महिला आघाडीच्या राधिकाताई गुप्ते यांनी सुद्धा इथं उपस्थिती दिली. कल्याण पश्चिममधून आपली युवा तरुणी राणीताई कपोते हिने सुद्धा इथं उपस्थिती देऊन ताई खरंच तुमचे बी आभार, तुम्ही पण आमच्यासाठी वेळ दिला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे समाधान मोरे यांनी आपले दोन शब्द सांगून सूत्रसंचालनाचं मला सपोर्ट केला, त्याच्याबद्दल सर्व पत्रकार इथं उपस्थित आणि विशेष म्हणजे आमचे स्थानिक पत्रकार काका आनंद गायकवाड काका यांचे मी खूप आभार मानते की त्यांना एकदम शॉर्ट पिरियड्समध्ये मी कॉल केला. काकांनी मला सांगितलं की एवढ्या लवकर सांगितलं, पण मी तरी त्यांना म्हटलं की काका माझ्याकडे नंबर नव्हते, नवीन नंबर असल्यामुळे खूप अडचणी आल्या, तरी पण मी तेवढा वेळ शक्य झालं तेवढं मी सगळ्यांना हे केलं, इन्व्हाइट केलं आहे. पण शॉर्ट पिरियड्समध्ये माझा हा कार्यक्रम महिला आघाडीने पण मला स्थानिक कार्यकर्त्यांनी, स्थानिक पब्लिकने मला सपोर्ट केला आणि मला वरिष्ठ लोकांचाही सपोर्ट असल्यामुळं मी हे आज काम करू शकते. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सहकार्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. आणि शिवसेनेत राहून शिवसेनेच्या महिला आघाडी म्हणून आमचं सदैव लोकांच्या संपर्क असतो, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आम्ही नेहमी तत्पर असतो. आम्ही कधीच कुठे मागे नाही बोलत नाही. मला नाही जमलं तर आम्ही दुसऱ्या महिलेला सांगतो की यांचं काम करून द्या, पण आम्ही ते पूर्णपणे सगळ्यांचे कामं करून देतो. एवढे बोलते, जास्त मी काही बोलणार नाही. आणि सर्व उपस्थित स्थानिक जेवढे बी माझे पदाधिकारी वरिष्ठ ते जरी आले नाही पण तरी त्यांचा माझा पाठिंबा आहे, एवढं त्यांनी मला फोनवर सपोर्ट केला आहे आणि मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानते. आपण सगळे उपस्थित झाले त्यांचे पण मी आभार मानते. जास्त काही बोलणार नाही. जय महाराष्ट्र, जय भीम.